आकाशने जसं ऐकलं तसं थोडा हैराण होत म्हणाला, "रिधिमा स्वतः ड्राईव्ह करून येणार आहे?" संकेतने मान हलवली. आकाशने कपाळाला हात लावत म्हटलं, "मग तर वाटेत किती जणांना उडवून घरी पोहोचेल देव जाणे. आणि तिच्या घरी पोहोचण्याआधीच ना जाणे किती पोलीस कंप्लेंट्स होतील." यावर संकेतने डोळे फिरवत म्हटलं, "कम ऑन ब्रो, रिधिमा खूप चांगली ड्रायव्हर आहे, कारण तिला मी स्वतः ड्रायव्हिंग शिकवलं आहे." आकाशने त्याच्याकडे पाहत म्हटलं, "हो, जसं तुला तर अगदी मस्त ड्रायव्हिंग येतं." संकेत आकाशकडे पाहत म्हणाला, "माझ्या ड्रायव्हिंगवर तुला काही शंका आहे का?" आकाशने डोळे फिरवत खुर्चीवरून उठत म्हटलं, "I hope Ridhima काही प्रॉब्लेम क्रिएट न करता घरी पोहोचेल." दुसऱ्या बाजूला एअरपोर्टवरून एक खूपच हॉट आणि सेक्सी मुलगी शॉर्ट ड्रेसमध्ये मोठे गॉगल्स घालून बाहेर आली. तिचं बाहेर पडताच लोक थक्क होऊन तिला पाहू लागले. ती एखाद्या सेलिब्रिटीसारखी अप्रतिम दिसत होती आणि तिच्या शॉर्ट ड्रेसमुळे तिचा फिगर आणखीनच जबरदस्त वाटत होता. ही होती रिधिमा लुथरा, संकेत आणि आकाशची लाडकी बहीण आणि लुथरा कुटुंबातील सर्वात लहान मुलगी. 4 वर्ष शिक्षण घेतल्यानंतर रिधिमा अखेर आपल्या देशात परत आली होती. तिच्या चेहऱ्यावरचा उत्साह स्पष्ट दिसत होता. रिधिमा 24 वर्षांची आणि खूपच सुंदर मुलगी होती. एअरपोर्टच्या बाहेर पडताच तिने आजूबाजूला नजर फिरवली तेव्हा तिला तिचे मित्र दिसले. ते आनंदाने ओरडत हात हलवत होते आणि अक्षरशः उड्या मारत होते. त्यांना पाहून रिधिमाच्या चेहऱ्यावरही हास्य उमटलं आणि ती एखाद्या मॉडेलसारखी चालत त्यांच्याजवळ गेली. तिला पाहताच तिचे मित्र उत्साहाने तिच्यावर तुटून पडले आणि सर्वांनी मिळून तिला जोरदार हग केलं. त्यात दोन मुलं होती, ऋतिक आणि अद्विक, आणि दोन मुली, बरखा आणि सुनैना. हे सगळे संकेत आणि रिधिमाच्या जवळचे मित्र होते. जसं त्यांना कळालं की रिधिमा आज परत येते आहे, तसं ते तिला घ्यायला एअरपोर्टवर पोहोचले. बरखा उत्साहित होत म्हणाली, "ओ my God Ridhima, मला अजूनही विश्वास बसत नाही की तू शेवटी परत आलीस. You are looking so gorgeous babe." Hrithik आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, "ओ my God Ridhima, तू तर अगदी बदलून गेलीस यार, मी तर तुला ओळखलंच नाही." सुनैनानेही तिला वरून खालपर्यंत पाहत तिची स्तुती केली. "खरंच यार, या 4 वर्षात तुझं पूर्ण रूपच बदलून गेलं आहे." अद्विकही म्हणाला, "वा, तू तर अक्षरशः किलर दिसते आहेस." त्यांच्या या कौतुकाच्या शब्दांवर रिधिमाने डोळे फिरवत म्हटलं, "ठीक आहे, ठीक आहे, आता हे सांगा, माझी गाडी कुठे आहे?" तेव्हा त्यांनी मागे उभी असलेल्या एका मोठ्या गाडीच्या दिशेने इशारा केला. रिधिमाने आपल्या गाडीवर नजर टाकली आणि तिच्या डोळ्यात चमक आली. ती एक रेड कलरची स्पोर्ट्स कार होती. रिधिमा आपल्या गाडीजवळ जाते आणि मोठ्या उत्साहाने तिच्या गाडीला हाताने स्पर्श करते. तिला आपल्या भावासारखं गाडी चालवायचं खूप वेड होतं. संकेत लुथराच्या सगळ्या छंदांपैकी एक रेसिंगही होता. तो इतक्या वेगात गाडी चालवायचा की तो रस्त्यावर आल्यावर संपूर्ण रस्ता रिकामा व्हायचा. त्याच्या गाडीच्या टायरांमधून ठिणग्या उडायच्या. रिधिमाला ड्रायव्हिंग त्याच्याचकडून शिकायला मिळालं होतं. रिधिमा गाडीत बसते आणि तिचे सगळे मित्रसुद्धा तिच्यासोबत गाडीत बसतात. गाडीत बऱ्याच बिअरच्या कॅन्स ठेवल्या होत्या. त्या पाहून रिधिमा गाडी स्टार्ट करत म्हणाली, "पार्टीचं सगळं प्लॅनिंग आधीच करून ठेवलंय वाटतं." यावर अद्विक जोरात म्हणाला, "अगं आमची रिधिमा परत आली आहे, तर तिची धमाकेदार एंट्री होणं आलंच." रिधिमा हलकंसं हसली आणि गॉगल्स लावत गाडी रस्त्यावर आणली. ती मनातल्या मनात एक तिरप्या हसण्यासोबतच पुटपुटली, "आर्यन मिश्रा, तुझी रिधिमा परत आली आहे तुला आपलं बनवण्यासाठी."
आर्यन ऑफिसमध्ये पोहोचतो. तो खूप संतापलेला दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होत होते की त्याच्या मनात जणू काहीतरी जळत होतं. त्याच्या डोळ्यांतून संतापाचा ज्वालामुखी फुटत होता. जसं तो ऑफिसमध्ये शिरतो तसं त्याचा असिस्टंट धावत येतो आणि म्हणतो, सर, तुम्ही इथे काय करताय? तुमच्या डॅडनी तुम्हाला यावेळेस लुथरा मेन्शनमध्ये जायचा आदेश दिला होता. आर्यन संतापातच ओरडला, मी कोणाचा नोकर नाही आहे. मला कुठे जायचं आणि कुठे नाही हे मी ठरवेन. ते कोण होते मला ऑर्डर देणारे? त्यांना धाडस तरी कसं झालं मला अशा वेळी बोलवायचं, जेव्हा मी महत्त्वाच्या कामात व्यस्त होतो? त्याच्या या रागट स्वभावावर असिस्टंट म्हणाला, सर, मी समजतो, पण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही त्यांचा आदेश दुर्लक्षित करू शकत नाही. आर्यनने रागाने मुठी आवळत उत्तर दिले, मला शिकवण्याची गरज नाही की मी काय करावं आणि काय नाही. सांग ते सध्या कुठे आहेत. मला आत्ता आणि या क्षणी त्यांच्याशी बोलायचं आहे. त्याचा असिस्टंट त्याच्या मागे चालत म्हणाला, सर, ते तुमच्या येण्याच्या काही वेळ आधी एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर गेले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की ते तुम्हाला थेट लुथरा मॅन्शनमध्ये भेटतील. आज रात्री तुमचं त्यांच्यासोबत डिनर आहे, त्यामुळे तुम्ही लुथरा मॅन्शनमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. तुमचे आईबाबाही थेट तिथेच तुम्हाला भेटतील. आर्यनचा राग अजून वाढला होता. तो स्वतःला शांत करू शकत नव्हता. तो आपल्या कॅबिनमध्ये जातो, 2-3 वस्तू जोरात जमिनीवर फेकतो, ज्यामुळे त्या मोडून तुकडे तुकडे होतात. असिस्टंटही धीटपणे तिथे उभा होता, कारण त्याला माहीत होतं की आर्यन चटकन रागावणारा आहे आणि त्याच्या संतापाला तो आता सरावला होता. रिधिमा फुल स्पीडमध्ये गाडी चालवत आपल्या बंगल्यासमोर पोहोचते. तिचे सगळे मित्र बियर पीत पीत मजा करत तिच्यासोबत आले होते. शहराच्या सगळ्या रस्त्यांवर धिंगाणा घालून अखेर रिधिमा आपल्या घरासमोर पोहोचते. ती खूप उत्साही होती आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी. ती एकदम जोशात गाडी बंगल्याच्या आवारात पार्क करते आणि स्टाईलमध्ये दार उघडून बाहेर येते. तिच्या डोळ्यांवर अजूनही काळे गॉगल्स होते. ती एक खोल श्वास घेते, चेहऱ्यावर मोठं हास्य आणते आणि संपूर्ण बंगल्याला नजरभर पाहते. ती आश्चर्याने म्हणते, फायनली I am home. तिचे मित्रही गाडीतून उतरून तिच्या जवळ येतात. सुनैना हसत म्हणाली, तुझ्या स्वतःच्या घरात तुझं स्वागत आहे बेब. रिधिमा जोरात ओरडली, ओ my God, मला अजूनही विश्वास बसत नाही. मी खूप उत्साही आहे सगळ्यांना भेटण्यासाठी. चला आत जाऊया. ती बंगल्यात जायला लागते आणि तिचे सगळे मित्र तिच्या मागे पुढे जातात. ती बघते की दरवाजा बंद आहे. ती दोन्ही हात कमरेवर ठेवत चेहरा आक्रसून बडबडते, घरच्यांनी माझ्या वेलकमसाठी दरवाजासुद्धा उघडून ठेवला नाही. बाकी सगळं ठीक आहे, पण हे तरी कुठे अपेक्षित होतं? पण संकेत भावानेही. एक खोल श्वास घेत रिधिमा दरवाजा उघडते आणि तिचे पाऊल आत टाकते. तिचे सगळे मित्र हळूच हसत होते. रिधिमा जशीच आत पाऊल टाकते तसं तिच्यावर गुलाबाच्या फुलांचा वर्षाव होतो. अचानक झालेल्या या फुलांच्या वर्षावामुळे तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद दाटतो. Oh my God, oh my God, oh my God. Ridhima हात पसरून आपल्या अंगावर पडणाऱ्या गुलाबाच्या पाकळ्या अलगद पकडते आणि हवेत उडवते. आनंदाने ती गोल गोल फिरू लागते. तिला खूप मजा येत होती. त्यानंतर ती बघते की तिचे संपूर्ण कुटुंब हॉलमध्ये तिच्याकडे हसत पाहत उभे आहे आणि सगळे एकत्र मोठ्याने ओरडतात, welcome home princess. रिधिमाच्या चेहऱ्यावरचा आनंद अजूनच द्विगुणित होतो. हॉलमध्ये राजेंद्र लुथरा, तिचे वडील आणि तिची आजी जी व्हीलचेअरवर होती, त्यांच्या शेजारी आकाश आणि संकेत उभे होते आणि दोघेही नेहमीप्रमाणे खूपच हँडसम दिसत होते. आपल्या कुटुंबाला असे स्वतःच्या स्वागतासाठी उभे पाहून रिधिमाच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटतात. ती धावत त्यांच्याकडे जाते. सगळ्यात आधी ती आपल्या वडिलांना मिठी मारते.
डॅड, मी तुम्हाला खूप मिस केलं. राजेंद्र स्मित हास्य करत म्हणतात, मी सुद्धा तुला खूप मिस केलं प्रिन्सेस. यानंतर रिधिमा आपल्या आजीला मिठी मारते. आजी, कशा आहात तुम्ही? तब्येत कशी आहे? मी तुम्हाला खूप मिस केलं. हे ऐकून आजी तोंड वाकडं करत म्हणतात, राहू दे, मला माहीत आहे किती मिस केलं आहेस. जेव्हा फोन करायचीस तेव्हा आजीशी बोलायचीस नाही, नेहमी तुझ्या भावांशी गप्पा मारायचीस. मला वेडी बनवू नकोस. रिधिमा थोडी चिडचिड करत म्हणते, असं का बोलताय आजी? किती वेळा तर बोलले तुमच्याशी. पण काही नाही, आता मी परत आले ना, सगळी नाराजी दूर करेन. आजीला भेटल्यानंतर ती आकाशकडे जाते. आकाश भैया. रिधिमा आकाशला घट्ट मिठी मारते आणि आकाशही तिला प्रेमाने कवटाळतो. रिधिमा मोठ्या स्मित हास्याने म्हणते, भैया, तुम्ही नेहमीप्रमाणे खूप हँडसम दिसत आहात. आकाश हसतो आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस देत म्हणतो, आणि तूही खूपच सुंदर दिसतेस. रिधिमा थोडंसं तोंड वाकडं करत म्हणते, दिसतेस म्हणजे काय? म्हणजे मी आधी सुंदर नव्हते का? एवढं बोलताच संकेत रिधिमाला ओढून आपल्या मिठीत घेतो आणि म्हणतो, ऑफकोर्स, माझी प्रिन्सेस नेहमीच खूप सुंदर होती आणि आता तर अजूनही सुंदर दिसते. संकेतच्या बोलण्यावर रिधिमाच्या चेहऱ्यावर हसू उमलतं आणि ती त्यालाही प्रेमाने मिठी मारते. संकेत तिचा सगळ्यात लाडका भाऊ होता आणि रिधिमामध्ये त्याला त्याच्या आईचं प्रतिबिंब दिसायचं. त्यांच्या आईचा मृत्यू रिधिमाच्या जन्मानंतर झाला होता, त्यामुळे संकेतला रिधिमामध्ये त्याच्या आईची सावली जाणवायची. म्हणूनच तो तिला नेहमी डोळ्यांवर ठेवायचा. सगळ्यांना भेटल्यानंतर रिधिमा विचारते, आर्यन नाही आला माझी भेट घ्यायला? रिधिमाच्या या प्रश्नावर संकेत आपल्या केसात हात फिरवत म्हणतो, कदाचित तो तुला बघायला इच्छुक नसेल. हे ऐकताच रिधिमाच्या चेहऱ्यावर निराशा उमटते आणि ती तोंड वाकडं करून रडण्यासारखा चेहरा बनवते. तिचा चेहरा खूप मजेदार दिसत होता. आकाश संकेतला हलकासा टोचा मारत म्हणाला, कशाला बकवास करतोयस? रडवायचं आहे का बिचारीला? हे ऐकून संकेत हसू लागतो. तो रिधिमाची नाक धरत म्हणतो, अगं माझी गोड प्रिन्सेस, काळजी करू नकोस. मी त्याला आधीच बातमी देऊन टाकली आहे. आज रात्री संपूर्ण मिश्रा कुटुंब आपल्याकडे डिनरला येणार आहे, इन्क्लुडिंग तुझा आर्यन. संकेतच्या या वाक्यावर रिधिमाचे गाल लाजेने लाल होतात. सगळ्यांना माहीत होतं की रिधिमा लहानपणापासूनच आर्यनला खूप पसंत करत होती. राजेंद्र आपला घसा खाकरत म्हणाले, आज रात्री संपूर्ण मिश्रा कुटुंब आपल्याकडे डिनरसाठी येणार आहे आणि मी ठरवलं आहे की आजच मी रिधिमा आणि आर्यनच्या नात्याची चर्चा करणार. संकेत आपल्या वडिलांकडे बघत म्हणाला, तुम्हाला सगळ्या गोष्टींची एवढी घाई का असते? रिधिमा नुकतीच परदेशातून परत आली आहे, तिला श्वास तरी घेऊ द्या. एवढ्यातच तिच्या लग्नाची घाई कशाला? संकेतचे बोलणं ऐकून राजेंद्र यांचा चेहरा गंभीर होतो. ते डोळे किंचित बारीक करून संकेतकडे बघत म्हणाले, मी तुझं मत विचारलं का? नाही ना? मग तोंड बंद ठेव. आम्ही खूप आधीपासूनच हे ठरवलं आहे आणि मला नाही वाटत की यामध्ये उगाचच वेळ घालवणं योग्य ठरेल. वडिलांचं हे उत्तर ऐकून संकेत वैतागून म्हणाला, माझं मतही महत्त्वाचं आहे. रिधिमा माझी बहीण आहे आणि तिच्या आयुष्याबद्दल घेतल्या जाणाऱ्या निर्णयांमध्ये माझा हस्तक्षेप असायला हवा. मी असं नाही म्हणत की तिचं लग्न करूच नाही, पण एवढंच म्हणतोय की ती 4 वर्षांनी घरी परतली आहे. लग्नाचं पुढे बघू. संकेतचं बोलणं ऐकून राजेंद्र यांचा चेहरा अजूनच कठोर होतो. ते हलक्याशा रागात म्हणाले, तुला रिधिमाची चिंता करण्याची गरज नाही. ती लग्नासाठी पूर्णपणे तयार आहे. त्यापेक्षा तू स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष दे. इकडे तिकडे नाक खुपसायच्या ऐवजी स्वतः कुणाच्या तरी साथीने सेटल हो. संकेत वैतागून म्हणाला, खूप आभार माझी इतकी काळजी घेतल्याबद्दल.
पण नो thanks. माझ्या आयुष्याचे निर्णय मी स्वतः घेऊ शकतो. मला काय करायचं आणि काय नाही हे ठरवण्या इतका मी सक्षम आहे. अचानक वडील आणि मुलामध्ये निर्माण झालेली ही तणावपूर्ण परिस्थिती सगळेजण पाहत होते. हे बाप बेटे नेहमी असेच भांडत असतात. रिधिमा लगेचच मध्ये पडत म्हणाली, अहो हो, जरा थांबा, रिलॅक्स गाईज. माझी काळजी करण्याच्या नावाखाली तुमची भांडणं काढणं बंद करा, ओके? रिधिमाचं बोलणं ऐकून बाप बेटा दोघंही गप्प होतात आणि एकमेकांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना असं वागताना पाहून सगळेजण मोठा श्वास घेतात. रिधिमा संकेतकडे बघत म्हणते, भाऊ, डॅड बरोबर बोलत आहेत. या 4 वर्षात मी एकदाही आर्यनला पाहिलं नाही, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला नाही, कारण मला माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं होतं, माझ्या करिअरवर फोकस करायचं होतं. पण आता माझे शिक्षण पूर्ण झाले आहे आणि मला वाटतं की आता हा योग्य वेळ आहे की आम्ही आमच्या नात्याबद्दल विचार करावा. मला वाटते की डॅड बरोबर बोलत आहेत आणि मला लग्न करायला हवं. रिधिमाचं बोलणं ऐकून आजी तिचं डोकं धरत म्हणाल्या, आजकालच्या मुलांमध्ये लाज शरम नावाची गोष्टच उरली नाही. सगळेजण आजीकडे पाहू लागतात. आजी पुढे म्हणाल्या, आमच्या काळात घरच्यांनी लग्नाची चर्चा केली तरी आम्ही लाजून तिथून पळून जायचो. पण आजकालची मुलं स्वतःच येऊन सांगतात की आता आम्हाला राहवत नाही, आमचं लग्न लावून द्या. आजीच्या बोलण्यावर रिधिमा डोळे फिरवत म्हणाली, ओ my sweetie cutie pie आजी, ही 21व्या शतकाची दुनिया आहे. आता तुमच्या काळासारखी परिस्थिती नाही आणि मी माझ्या लग्नाबद्दल बोलते तर त्यात काय चुकीचं आहे? आजी डोकं हलवत म्हणाल्या, हं हं, करा करा, काही प्रॉब्लेम नाही. आम्हा जुन्या लोकांच्या काळात काहीतरी वेगळंच होतं. आजीचं बोलणं ऐकून सगळेजण एकमेकांकडे विचारपूर्ण नजरेने पाहतात. अद्विक पुढे येऊन म्हणतो, बोलायचं झालं तर आजी बरोबरच बोलतायत रिधिमा. तू परदेशातून परत आल्यानंतर जरा जास्तच बोल्ड झाली आहेस. रिधिमा डोळे बारीक करत अद्विककडे बघते आणि अद्विक गप्प होऊन उभा राहतो. तेव्हाच अचानक बाहेरून वॉचमन धावत आत येतो आणि राजेंद्रला म्हणतो, सर, बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटण्यासाठी आला आहे. वॉचमनला इतकं घाबरलेलं पाहून सगळे थोडे आश्चर्यचकित होतात. राजेंद्र गोंधळलेले म्हणतात, कोण आलंय? वॉचमन जोरात श्वास घेत त्याला नियंत्रणात ठेवत म्हणतो, सर, पोलीस आले आहेत. हे ऐकून सगळे चकित होतात. पोलिसांचं नाव ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो. आकाश म्हणतो, पोलीस आमच्या घरी काय करत आहेत? कोणालाच माहीत नव्हतं की पोलीस का आले आहेत. राजेंद्र सगळ्यांना म्हणतो, हे तर बाहेर गेल्यावरच कळेल की पोलीस का आले आहेत. राजेंद्रसोबत सगळे बाहेर जातात. ऋतिक आणि अद्विक संकेतसोबत चालत होते. हे चौघे रिधिमापेक्षा आधी संकेतचे मित्र होते. ऋतिक संकेतला हलक्या आवाजात म्हणतो, संकेत, तुला काय वाटतं, पोलीस का आले असतील? संकेत त्याच्याकडे त्रासिक नजरेने पाहतो. ते पाहून ऋतिक अळखळत हसतो आणि म्हणतो, मी फक्त तुला विचारत होतो, तुला काही कल्पना आहे का? संकेत काहीच उत्तर देत नाही आणि शांतपणे बाहेर चालत जातो. दाराशी पोचल्यावर ते पाहतात की खूप सारे लोक तिथे उभे आहेत. कोणी भाजीवाला, कोणी दूधवाला, कोणी अंडी विकणारा. एकाच्या डोक्याला मोठी जखम झालेली होती. त्यांच्यासोबत पोलीसही उभे होते. राजेंद्र बाहेर आल्यावर पोलीस इन्स्पेक्टर त्याच्याजवळ येऊन म्हणतो, नमस्कार सर. राजेंद्र हलक्या आवाजात म्हणतो, हे सगळं काय आहे इन्स्पेक्टर? हे लोक कोण आहेत आणि तुम्ही त्यांना माझ्या घरी का घेऊन आला आहात? संकेत आणि आकाशही गोंधळले होते की हे लोक कोण आहेत आणि काय झालंय. इन्स्पेक्टर म्हणतो, सर, या लोकांनी तुमच्या कुटुंबातील एका सदस्याविरोधात FIR दाखल केली आहे, म्हणून मला त्यांना इथे आणावं लागलं.
इन्स्पेक्टरचे बोल ऐकून राजेंद्र दचकतो. FIR? आणि तीही माझ्या कुटुंबातील सदस्याविरोधात? हे तुम्ही काय बोलता इन्स्पेक्टर? माझ्या घरच्यांनी असं काय केलं की यांना FIR दाखल करावी लागली? आणि कुणाच्या विरोधात? सर, त्यांनी त्याआधीच गर्दीतून एक माणूस रिधिमाकडे बोट दाखवत ओरडतो, इन्स्पेक्टर साहेब, ही आहे ती मुलगी. हिने हे सगळं केलं आहे. हिला अटक करा. हे ऐकताच सगळे आश्चर्यचकित होतात, फक्त रिधिमा आणि तिचे चार मित्र सोडून. त्या माणसाने रिधिमाला अटक करण्यास सांगितल्याचं ऐकताच संकेतचा चेहरा काळवंडतो. तो संतापाने त्या माणसाकडे पाहत म्हणतो, आपल्या मर्यादेत राहा. तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय आणि कोणाबद्दल बोलताय? तुमची इतकी हिंमत की तुम्ही संकेत लुथराच्या बहिणीला अटक करवायची भाषा करताय? मी तुमची जीभ ओढून काढीन. संकेतचा राग पाहून तो माणूस घाबरून गप्प बसतो. आकाश संकेतला शांत करत त्या माणसाला विचारतो, तुम्ही सीमा ओलांडत आहात. माझ्या बहिणीने असं काय केलं आहे की तुम्ही तिला अटक करू इच्छिता? रिधिमा संकेतच्या जवळ जाऊन त्याचा हात घट्ट पकडते. संकेत तिला आश्वासन देतो की तो जिवंत असेपर्यंत तिला काही होऊ देणार नाही. मात्र तो माणूस रडत म्हणतो, तुमच्या बहिणीने आमचं सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. जेव्हा गाडी चालवता येत नाही तेव्हा रस्त्यावर का उतरता? गरिबांच्या जीवाची काही किंमत नाही का? संकेत खूप गडद आवाजात म्हणतो, गरिबांच्या जीवाची काय किंमत असते? ते तर या पृथ्वीवर उगाच भार आहेत. आणि तुम्ही गरिबांच्या जीवाची दुवाई का देत आहात? माझ्या बहिणीने नक्की केलं तरी काय? तो गरीब माणूस रडायला लागतो. राजेंद्र रागाने संकेतला म्हणतो, तू थोडा वेळ गप्प बसशील का? आम्हाला हा विषय हाताळू दे. प्लीज तू शांत राहा. संकेतला हे ऐकून त्रास होतो, पण त्याला गप्प बसावं लागतं. आकाश संकेतला डोळ्यांनीच इशारा करतो की शांत राहा, कारण तो वाद वाढू द्यायला इच्छित नव्हता. त्याला माहीत होतं की संकेत खूप कमी वेळात संतापतो आणि या क्षणी रागाने काहीही सुटणार नव्हतं. राजेंद्र त्या माणसाला विचारतो, स्पष्ट सांगा काय झालंय? असं काय घडलं की तुम्ही आमच्या मुलीला अटक करवण्यासाठी पोलीस घेऊन आले आहात? तो माणूस रडत राजेंद्रच्या जवळ येतो आणि हात जोडून म्हणतो, साहेब, आम्ही गरीब माणसं आहोत. रस्त्यावर हातगाडी लावून कसं तरी दोन वेळेचं पोट भरतो. आज तुमची मुलगी गाडी चालवत येत होती आणि तिने विचार न करता आमच्या गाडीला धडक दिली. आमच्या उपजीविकेचा एकमेव आधार तिने उद्ध्वस्त केला. आम्ही आता काय करू? तेवढ्यात अजून एक माणूस पुढे येऊन संतापाने म्हणतो, हो, आणि तुम्ही श्रीमंत लोक काय समजता? हे रस्ते तुम्ही विकत घेतले आहेत का? गाड्या अशा चालवता जशा रस्त्यावर दुसरं कोणी नसतंच. तुमच्या मुलीच्या बेजबाबदारपणामुळे माझ्या अंड्यांचा ठेला पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. हे ऐकून ऋतिक हसत म्हणतो, अहो काका, ते अंडे कोंबडीचे होते, तुमचे नाही. हे ऐकताच चारही मित्र हसू लागतात आणि रिधिमाही हलकसं स्मित करते. पण लगेच राजेंद्र ऋतिककडे रागाने पाहतो. राजेंद्रचा राग पाहून ऋतिक आपलं हसू नियंत्रणात घेत गप्प बसतो. तेथे आलेल्या प्रत्येक माणसाला रिधिमाच्या गाडीमुळे काही ना काही नुकसान झालेलं होतं. कोणाचा अंडीचा ठेला फुटला, कोणाची मातीची भांडी फुटली, कोणाच्या भाजीच्या गाडीचा सत्यानाश झाला, तर कोणाला गाडीने जवळजवळ उडवलं होतं.
इन्स्पेक्टर राजेंद्रच्या जवळ येऊन म्हणतो, राजेंद्र साहेब, तुम्ही या शहरात मोठे उद्योगपती आहात. तुमचं नाव कोणाला माहीत नाही. पण जर हे रस्त्यावरचे लोक तुमच्यावर तक्रार करायला लागले तर तुमच्या प्रतिष्ठेचं काय? इन्स्पेक्टरचं बोलणं ऐकताच राजेंद्र काही बोलणार होता, पण त्याआधीच संकेत संतापाने पुढे येतो आणि म्हणतो, हे दोन पैशाचे लोक आमच्या प्रतिष्ठेला धक्का लावतील? मला नीट माहिती आहे यांचं काय चाललंय. हे सगळं फक्त आणि फक्त पैशांसाठी केलं जातंय. संकेत बंगल्याच्या आत जातो आणि काही वेळाने एक ब्रीफकेस घेऊन बाहेर येतो. तो आपल्या गाडीच्या बोनटवरती ठेवतो आणि उघडतो. त्यात इतक्या नोटांचे बंडल होती की तिथे उभ्या असलेल्या गरिबांच्या डोळ्यात चमक येते. ते पैसे पाहून त्यांची लाळ गळायला लागते. संकेत काही बंडल उचलतो आणि जे लोक रिधिमाविरुद्ध तक्रार करायला आले होते त्यांच्यावर पैसे भिरकावतो. सगळे गरीब लोक आश्चर्यचकित होतात आणि पटापट नोटा उचलू लागतात. हे पाहून संकेतच्या चेहऱ्यावर एक तिरपी स्मितरेषा उमटते. तो इन्स्पेक्टरकडे पाहत म्हणतो, पाहिलं ना इन्स्पेक्टर, पैशाहून मोठा देव कोणी नाही. पैशासाठी माणूस काहीही करू शकतो. तुम्ही यांचा जबाब नोंदवू नका. इतकं बोलून संकेत आपल्या बहिणीचा हात धरतो आणि तिला बंगल्याच्या आत घेऊन जातो. राजेंद्र वगळता सगळेच बंगल्याच्या आत जातात. राजेंद्र गरीब लोकांकडे हात जोडत म्हणतो, माझ्या मुलीमुळे जर कोणाचं जास्त नुकसान झालं असेल तर मी त्यासाठी माफी मागतो. कृपया तुम्ही ही तक्रार मागे घ्या. सगळे गरीब लोक एक सुरात बोलतात, हो हो साहेब, तुम्ही चिंता करू नका, आम्ही तक्रार मागे घेतो. यानंतर इन्स्पेक्टर त्या सगळ्यांना घेऊन निघून जातो आणि राजेंद्रही बंगल्याच्या आत जातो. आत गेल्यावर तो रागाने ओरडतो, रिधिमा इथे ये. राजेंद्रचा संतापाने भरलेला आवाज ऐकून रिधिमा घाबरते आणि संकेतचा हात घट्ट पकडते. तिला माहीत होतं बाकी कोणी तिच्या बाजूने असो नसो, पण संकेत मात्र तिला सोडणार नव्हता. संकेत तिला आपल्या मागे घेतो आणि म्हणतो, डॅड, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मला बोला, रिधिमाला काही बोलण्याची गरज नाही. संकेतच्या बोलण्याने राजेंद्रला आणखी राग आला. तू या सगळ्याचा जबाबदार फक्त तू आहेस. तूच आपल्या लहान बहिणीला एवढं बिघडवलं आहेस की आता तिला कोणाच्याही जीवाची किंमत वाटत नाही. नाही डॅड, तसं नाही आहे. मी Shut up, just shut up. Ridhima काही बोलण्याचा प्रयत्न करते पण राजेंद्र तिला ओरडून गप्प करतो. रिधिमा शांत राहते. मग राजेंद्र तिच्या मित्रांकडे वळतो आणि तुम्ही सगळे, तुम्ही तिला थांबवू शकत नाही होतात जेव्हा ती रस्त्यावर वेड्यांसारखी गाडी चालवत होती? इतकी बेजबाबदार कशी असू शकते? देवाचे आभार आहेत की कोणाचा जीव गेला नाही. संकेत चिडून म्हणतो, सो what, गेला असता तर? चूक त्यांची आहे. ते रस्त्याच्या मध्ये आलेच का? स्वतःहून मृत्यूच्या तोंडात जात असतील तर त्यांना वाचवायचं कशाला? आणि जर कोणाचा जीव गेला असता तरीही मी रिधिमाला काही येऊ दिलं नसतं. राजेंद्रला खूपच राग येतो. तो संतापाने संकेतकडे जातो पण आकाश त्यांना पकडतो. डॅड प्लीज शांत व्हा, शांत व्हा. राजेंद्र अजूनही चिडून म्हणतो, या मुलाने माझं डोकं फिरवलं आहे. त्याला सांग की तो माझ्या नजरेसमोरून नाहीसा व्हावा, नाहीतर माझ्यासारखा कोणी नसेल. संकेत काही बोलण्याआधीच तिथून बाहेर निघून जातो. ऋतिक आणि अद्विक त्याच्या मागे जातात, कारण त्यांना राजेंद्रच्या रागाचा सामना करण्याची हिंमत नव्हती. संकेत संतापाने जिममध्ये जाऊन बॉक्सिंग करायला लागतो. त्याने ग्लोव्ज घातले आणि पंचिंग बॅगवर जोरजोरात घाव घालायला सुरुवात केली. नेहमी मलाच ऐकवतात, मलाच दोष देतात. अखेर माझा गुन्हा काय आहे? सतत मलाच जबाबदार ठरवतात. ब्लडी हेल. संकेत सतत पॅचिंग बॅगवर वार करत राहतो, जणू काही त्याचा चुराडा करणार होता.
अद्विक आणि ऋतिक बाजूला बसून त्याला पाहत होते. अरे सोड ना, कशाला टेन्शन घेतोस? अंकल रागात बोलले, विसरून जा, अद्विक म्हणाला. संकेत संतापाने म्हणतो, नेहमी त्यांचा राग मीच झेलायचा का? काय समजतात स्वतःला? जन्म दिला म्हणजे त्रास द्यायचा का? मनात येतं त्यांच्यावर केस कराव्या. आधी माझी परवानगी न घेता मला जन्मालाच का घातलं? अद्विक उठून पंचिंग बॅगला मिठी मारतो, जिथे संकेत त्याला घाव घालत होता. पण जर त्यांनी तुला जन्मालाच आणलं नसतं तर तू आपल्या आईच्या पोटातून बाहेर कसा आलास? संकेत आईचं नाव ऐकताच शांत होतो आणि त्याचा राग थोडा कमी होतो. तो पाण्याच्या बाटलीकडे जातो आणि म्हणतो, माझं गप्प बसण्याचं हेच एकमेव कारण आहे. तो बाटली उचलून पाणी प्यायला लागतो. तेव्हाच त्याला एक मुलगी दिसते. तिच्या चेहऱ्यावर मोहक हसू होतं आणि ती संकेतकडे पाहत व्यायाम करत होती. संकेतनेही तिरपे स्मित हास्य दिलं. त्याच्या नजरेत एक वेगळी चमक होती. ती मुलगी त्याला हलकासा इशारा करते आणि बाथरूममध्ये निघून जाते. ऋतिक काही बोलायला लागतो तसं संकेत, मी म्हणत होतो की, त्याआधीच संकेत त्याच्यावर पाण्याची बाटली फेकतो. ऋतिक ती झेलतो. मी जरा बाथरूममध्ये जाऊन येतो, असं म्हणून संकेत निघून जातो. काही वेळानंतर बाथरूममधून एका मुलीच्या जोरजोरात किंचाळण्याचा आवाज येतो. जिममधले लोक ऐकतात पण दुर्लक्ष करतात, कारण त्यांच्यासाठी हे काही नवीन नव्हतं. संकेत लुथरा जिथे असेल तिथे असं काही घडतच असे. अद्विक हसत म्हणतो, घ्या, सुरू झालं. दोघं हसतात आणि आपलं काम सुरू ठेवतात. एका मोठ्या मैदानात स्विमिंग पूलजवळ भव्य पार्टी सुरू होती. गर्दी जमली होती. सुंदर, हॉट आणि स्टायलिश मुली होत्या. दारू, सिगारेट आणि ड्रग्जही खुलेआम चालू होतं. मध्येच एका टेबलवर दोन माणसं एकमेकांच्या समोर बसलेली होती. दोघांचे चेहरे निर्विकार होते आणि दोघांचे हात टेबलवर घट्ट रवलेले होते. ते दोघेही आर्म रेसलिंग करत होते. संपूर्ण गर्दी एकच नाव ओरडत होती, संकेत, संकेत, संकेत. पण अनेक लोक असेही होते जे संकेतच्या प्रतिस्पर्ध्याचं नाव ओरडत होते. संकेत खूप ताकदवान होता, पण त्याच्या समोरचा माणूसही कमी नव्हता. तो एका ताकदवान पहिलवानासारखा दिसत होता. संकेत आणि तो माणूस एकमेकांकडे असे पाहत होते जणू त्यांना फक्त एकमेकांना नामोहरण करायचं होतं. समोरचा माणूस ताकदीने संकेतवर भारी पडत होता आणि संकेतचा हात हळूहळू खाली झुकू लागला. गर्दीतले बरेच लोक संकेतच्या विरोधात पैज लावत होते, कारण त्याला हरवताना पाहून त्यांना सहज पैसे कमवायची संधी दिसत होती. टेबलावर मोठ्या रकमा, सोन्याचे घड्याळ, अंगठ्या, चेन आणि ब्रेसलेट ठेवले होते. संकेतच्या जिंकण्याची शक्यता कमी वाटत होती. त्याचे मित्र आकाश आणि ऋतिक टेन्शनमध्ये होते. अद्विक ऋतिकच्या कानात हळूच म्हणतो, आज आपला संकेत काहीसा शांत वाटतोय, हरायच्या मूडमध्ये आहे काय? ऋतिकने अद्विकला म्हटले, वेडा झाला आहेस का? संकेत लुथराला हे माहीत नाही का की हार काय असते? मला माहीत नाही की त्याच्या डोक्यात काय चालले आहे, पण इतके नक्की सांगू शकतो की तो नक्कीच हारणार नाही. म्हणून गप्प बस आणि सामना फक्त पाहत राहा. तो माणूस जवळपास संकेतचा हात टेबलवर टेकवणारच होता. तो माणूस जिंकण्याच्या अगदी उंबरठ्यावर होता. संकेत त्याच्या डोळ्यात पाहतो. त्या माणसाच्या ओठांवर एक छेडछाड करणारी तिरके स्मित हास्य होते. जणू काही तो संकेतला त्याची लायकी दाखवण्याचा प्रयत्न करत होता.
जेव्हा सगळेजण त्या माणसावर पैसे लावतात, संकेत पाहतो की टेबल नोटांनी आणि दागिन्यांनी भरून गेले आहे आणि प्रत्येकाने आपापले दाव लावले आहेत. आता फक्त संकेतच्या दावाची वेळ होती. संकेत शेवटच्या वेळी त्या माणसाच्या डोळ्यात पाहतो आणि आता त्याच्या ओठांवर हळूहळू एक शैतानी स्मित पसरते. समोर बसलेला माणूस गोंधळून जातो की संकेत हसत का आहे, कारण तो तर हरत होता. तेव्हाच एका झटक्यात संकेत पूर्ण ताकद लावतो आणि त्या माणसाचा हात धडाम करत टेबलवर आपटतो. हे होताच सगळेजण एकसाथ जोरात संकेतचं नाव घेऊन ओरडू लागतात आणि उड्या मारू लागतात, कारण संकेत जिंकला होता. समोर बसलेला माणूस एक पैलवान होता, त्यामुळे त्याच्या तुलनेत संकेतचा विजय थोडा अनपेक्षित वाटत होता. पण संकेत म्हणजे संकेतच, त्याला हरवणं अशक्य होतं. आणि ही गोष्ट फक्त त्याच्या जवळचे लोकच जाणून होते. जे लोक त्या माणसाच्या जिंकण्याची वाट पाहत होते ते धक्का बसल्यासारखे स्तब्ध होऊन जातात. यानंतर पुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.